आज आपण आग्र्यामधल्या मुलाची स्टोरी बघणार आहे, ज्याला सगळे वेडा समजत होते, पण जेव्हा सत्य कळालं तेव्हा खूप मोठं सिक्रेट बाहेर आलं आणि तेव्हा सगळ्यांची विचार करण्याची बुद्धी बंद झाली होती. ह्या मुलांनी सांगितलेल्या गोष्टींनी आणि केलेल्या दाव्यांनी मोठमोठ्या युनिव्हर्सिटीच्या प्रोफेसरांना भारतामध्ये यायला भाग पाडलं होतं. स्टोरी सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला विचित्र, भयानक आणि रहस्यमय घटना कथारूपात बघायला आवडतात तर तुम्ही अगदी बरोबर चॅनेलवरती आलाय. आम्ही तेच सांगतो आणि आठवड्यातून एक ते दोन स्टोरी अपलोड करत असतो. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही आमचे वीकली अपलोड्स एन्जॉय करू शकताल. चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीच्या दुपारी आग्रा, उत्तर प्रदेश जवळ असलेल्या एका गावात शांती सिंग नावाची महिला आपल्या मुलाला शांत करत बसली होती. तीन वर्षाचा टिटू सिंग गेली तीस मिनिटं भरपूर गोंधळ घालत बसला होता. असं काहीच नव्हतं जे शांती सिंगने टिटूला शांत करण्यासाठी केलं होतं. उलट टिटू मिनिटा मिनिटाला अजून जास्त गोंधळ घालायला सुरू झाला होता. तिला कळत होतं टिटूचं हे वागणं त्रासदायक होतं, पण असं तिने सगळं करून बघितलं, पण टिटू काही शांत होत नव्हता. असं नव्हतं की टिटूचं खेळणं हरवलंय किंवा त्याची भावांसोबत भांडणं झालीय, पण त्याला अशी फिट येतच राहायच्या आणि काही करून पण तो अजिबात शांत नाही व्हायचा. आणि जेव्हा त्याला वाटल तेव्हाच तो यामधून शांत व्हायचा. त्यांनी गावातल्या दवाखान्यात पण दाखवलं, पण डॉक्टर इतकंच म्हणायचा त्याला शरीराचा काहीच त्रास नाहीये, पण इतकंच म्हणू शकतो त्याला काहीतरी मानसिक त्रास असेल. आता टिटू अजूनच गोंधळ घालत होता. त्याच्या आईने त्याला जवळ घ्यायचा प्रयत्न केला, पण त्याने तिला झटकलं, तोंडावरती हात मारून तो आतल्या खोलीत पळाला. आता शांतीदेवी तशीच बेडवरती पडून डोळ्यात पाणी आणून विचार करत होती की काय करू शकते मी अजून टिटूसाठी. तेवढ्यात आतून जोरात प्लेट फुटल्याचा आवाज आला. तशी शांती सिंग त्या रूमकडे पळाली. तिने त्याला उचललं आणि एका खोलीत टाकलं. दार लावून ती दाराला टेकून टिटू शांत व्हायची वाट बघत राहिली. टिटू आतून दरवाजा जोरात हात मारत होता, गोष्टी फेकत होता. शांती सिंगने थोडा वेळ जाऊन दिला. आता टिटू काहीतरी बोलत होता जे अजिबात अंदाज लावण्यासारखं नव्हतं. आणि जेव्हा टिटू असा गोंधळ घालायचा तेव्हा शांत होता नेहमी तो ओरडायचा, ते म्हणजे सुशर्मा, सुशर्मा. पण शांती सिंग आणि टिटूच्या वडिलांना काहीच कळत नव्हतं. टिटू नेहमी शांत होताना सुशर्मा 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 का ओरडतो? शांती सिंगने तसंच दारावरती टेकून टिटूला विचारलं याचा अर्थ काय, पण टिटूला काहीच सांगता यायचं नाही. शांती सिंगला अजून पाच मुलं होती. टिटू तसा भावंडामधला सगळ्यात छोटा भाऊ.
पण बाकीचे भाऊ असे अजिबात नव्हते. टिटू एकमेव होता की ज्याच्या जन्माच्या आधीपासूनच तो त्रास देत होता. कारण की टिटू जन्माच्या वेळी शांती सिंग भरपूर आजारी पडली होती आणि जवळपास खूप दिवस दवाखान्यात ऍडमिट होती. टिटू झाल्यानंतर पण भरपूर गोंधळ घालायचा. घरच्यांना वाटायचं टिटू सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. पण दोन वर्षापर्यंत ठीक होतं. जसं टिटू बोलायला लागला तसं तो काही बोलायला लागला. म्हणजे सुशर्मा बोलल्याबद्दल ठीक होतं, पण तो असा वागायचा किंवा बोलायचा की त्याला घरातलं कोणच आवडत नाही. म्हणजे नेहमी दुःखी, रागात आणि नाखुश असलेला टिटू घरच्यांना असं दाखवून द्यायचा, तुम्ही खूप गरीब आहे. शांती सिंगची फॅमिली असं नव्हतं की खूप गरीब होती किंवा खूप श्रीमंत होती, पण सामान्य होती. आणि घरच्यांना वाटायचं टिटूला आपलं घर अजिबात आवडत नाही. आणि असं पण नव्हतं की टिटूच्या घरचे आधी श्रीमंत होते आणि नंतर गरीब झाले. टिटू जन्मल्यापासूनच टिटूच्या घरची परिस्थिती अशीच होती. पण दोन वर्षाचा झाल्यापासून टिटूच्या बोलण्यात एक श्रीमंताचं आयुष्य घालवल्याचं एक आभास येत राहायचा. आणि टिटूच्या घरचे वाट बघत होते की जसा टिटू मोठा होईल तसा सुधरत जाईल, पण उलटच व्हायला लागलं. आता एके दिवशी त्यांनी गावातल्या मुलाला उसानी रक्त येईपर्यंत मारलं. आणि एकदा आईसोबत असा दुकानात गेलेला टिटू तिथं ठेवलेल्या ब्रेसलेटकडे बघून दुकानदाराला म्हणाला, हे ब्रेसलेट माझ्या आईला दे, नाही तर तुला मारून टाकेल. आता घरचे टिटूला बाहेर न्यायला पण टाळायला लागले होते. पण टिटू जसा मोठा होत होता तसा तो अजून पण काही शब्द बोलायला लागला होता, तो म्हणजे आग्रा. आता आग्रा हे त्यांच्या गावापासून तेरा किलोमीटर होतं. तसं आग्रा बाजारपेठेचं गाव आणि टुरिस्ट प्लेस होतं. पण त्याचा कधी त्या शहराशी संबंध नव्हता आला किंवा ह्यांनी पण कधी टिटूला आग्र्याला नेलं नव्हतं. पण तो आठवडा झाला की आपण आग्र्याला कधी जायचं म्हणजे घरच्यांना विचारत राहायचा. पण घरचे बोलायचे आपण कुठं जाणार नाहीये. आणि ते ऐकल्यानंतर टिटू परत त्याचा गोंधळ सुरू करायचा, त्याला फिट यायच्या. पण जसं टिटूचं बोलणं स्पष्ट होत गेलं तसं त्याच्या आईला जाणवलं की टिटू गोंधळ घालताना जो शब्द बोलत असतो तो सुशर्मा सुशर्मा, तो एक शब्द नसून ते दोन शब्द आहेत, ते म्हणजे सुरेश वर्मा. शांती सिंगला कळत होते हे नाव आहे, पण असं नाव तिच्या ओळखीत नव्हतंच. असेच दिवस गेले आणि एके दिवशी टिटूने भरपूर मोठा गोंधळ घातला. टिटूचे सगळे भाऊ घराबाहेर खेळत होते आणि टिटू आईसोबत किचन मध्ये बसला होता. तेव्हा टिटूचा मोठा भाऊ आला आणि आईला म्हणाला, आई पप्पांनी काय आणलं का खायला आग्र्यावरून? आणि जसा टिटूने आग्रा शब्द ऐकला तसा टिटूला परत फिटायला लागली, त्याचा गोंधळ परत सुरू झाला. आता ह्यांनी त्याची शांत व्हायची वाट बघितली, तसा टिटू परत सुरेश वर्मा सुरेश वर्मा बोलायला सुरू झाला. पण आता टिटू अजून एक गोष्ट बोलत होता जी आजपर्यंत कुणीच नव्हती ऐकली, ती म्हणजे मला पप्पा रेडिओ स्टोअरला का घेऊन नाही गेले का?
आता शांतीला कळलं हीच वेळ आहे काहीतरी माहिती काढून घ्यायची. आणि टिटू जसा शांत झाला तसा शांती सिंगने टिटूला झोपवलं आणि काहीच वेळ न लावता टिटूच्या मोठ्या भावाला सांगितलं, तू पहिला आग्र्याला जा, रेडिओ स्टोअर किंवा काही सुरेश वर्मा बाबतीत काहीतरी माहिती काढ, काहीतरी या गोष्टींचं नातं टिटूशी आहे. तसा मोठा भाऊ आग्र्याला गेला आणि थोड्या तासानंतर पुन्हा आला. आता शांती सिंगने त्याच्याकडे बघून विचारलं, काही सापडलं का? तसं त्याने आईकडे बघितलं आणि म्हणाला, आई उद्या आपल्याकडे भेटायला काही लोक येणार आहेत. आणि दुसऱ्या दिवशीच घरासमोर मोठी कार येऊन थांबली. गाडीतून सहा जण उतरले. एक तिशीतली लाल साडी घातलेली तरुणी आणि त्याच वयाचे तीन तरुण आणि एक वयस्कर नवरा बायको. आता त्यांच्याकडे बघूनच शांतीला कळालं हे कोणतरी श्रीमंत माणसं आहेत. पण शांती सिंग आणि त्यांच्या नवऱ्याने ठरवलं आपण आतल्या रूम मध्येच थांबू, ते आल्यानंतर टिटूलाच बाहेर पाठवू आणि बघू काय होते. शांती टिटूला म्हणाली, जा दरवाजा उघड, पाहुणे आलेत. तसा टिटू बाहेर पळाला आणि त्याने जेव्हा दार उघडून समोर माणसं बघितली तसा तो आनंदात उड्या मारायला लागला, आनंदात ओरडायला लागला. टिटूला तसं करताना बघून शांती सिंगच्या डोळ्यात पाणी आलं. तिला माहिती होतं आपल्या टिटूला इतकं दिवस काय होत होतं त्याचं उत्तर नक्कीच आज सापडेल. टिटूनी शांती सिंग आणि सगळ्यांना घराबाहेर बोलवलं आणि म्हणाला, हे माझ्या घरचे आहेत सगळे. तसं सगळ्यांनी एकमेकाकडे बघितलं आणि सगळे घरात गेले. आता सगळे एका खोलीत बसले. तसं टिटू फक्त त्या गाडीतून आलेल्या लाल साडी घातलेल्या मुलीकडेच बघत बसला होता. त्याने तिला हात केला आणि म्हणाला, माझ्या बाजूला बस. आता तिने पण टिटूचं ऐकलं आणि त्याच्या बाजूला बसली. आता टिटू हसला आणि तिला विचारलं, तुला माहिती मी कोण आहे? तशी ती म्हणाली, नाही, मी नाही ओळखलं तुला. तसा टिटूने तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, मला माहिती तू कोण आहेस, तू उमा आहेस. आणि जसं तिने स्वतःचं नाव टिटूकडनं ऐकलं तशी ती एकदम शॉकमध्ये गेली की ह्याला कसं कळलं माझं नाव उमा आहे. तसा तो पुढं म्हणाला, तुला आठवतंय आपण अनिल आणि सुनील सोबत जत्रेला गेलो होतो? तशी ती मागं सरकली आणि तिला काही सुचत नव्हतं काय चालू आहे. शांती सिंगने सगळ्या गोष्टी जुळून आणल्या आणि तिने कैची आणली आणि टिटूची एका बाजूची केस कापायला सुरुवात केली. आणि जसा टिटूचा एका बाजूचा डोक्याचा भाग उघडा पडला तसे सगळे शॉकमध्ये गेले. आता हे समजण्यासाठी थोडं मागं जावं लागेल. जेव्हा मोठ्या भावाला शांती सिंगने रेडिओ स्टोअर शोधायला आग्र्याला पाठवलं होतं तेव्हा दोन ते तीन स्टोअर बघितल्यानंतर त्याची नजर एका रेडिओ स्टोअरवरती पडली. त्याचं नाव होतं सुरेश रेडिओ स्टोअर.
तसा तो त्या दुकानात गेला आणि तिथं काउंटरला बसली होती ही लाल साडीमधली उमा. आणि जेव्हा त्यांनी विचारलं या दुकानाला हे नाव का पडलं, तेव्हा उमाने सांगितलं हे नाव माझ्या मिस्टरांचं होतं आणि त्यांची साडेतीन वर्षापूर्वी डोक्यात गोळी मारून हत्या झाली होती. आणि मोठ्या भावानी जेव्हा घरी उद्या पाहुणे येणार आहे सांगितलं, त्याबरोबर उमाने सांगितलेली संपूर्ण गोष्ट पण सांगितली होती. आणि जेव्हा उमासमोर टिटू सगळं बरोबर सांगत होता तेव्हा शांती सिंगला माहिती होतं टिटूच्या डोक्यावरती उजव्या कानाच्या वरती दोन जन्म खुणा होत्या आणि त्या गोळ्या लागल्यासारख्या खुणा बघून वर्मा फॅमिली पूर्ण शॉकमध्ये गेली होती, कारण की सुरेश वर्माला पण त्याच जागी गोळी मारून मारलं गेलं होतं. आता ह्याच्यावरती इंडियन आणि अमेरिकाच्या प्रोफेसरांकडून भरपूर अभ्यास झाला, पण शेवटी एकच गोष्ट निघून आली की जेव्हा सुरेश वर्माचा खून झाला होता तेव्हा त्याची आत्मा काही ना काही कारणामुळे शांती सिंगच्या पोटात असलेल्या टिटूमध्ये गेली असणार. आणि सर्व अभ्यासानंतर एकच गोष्ट पुढे आली, टिटूच्या रूपात सुरेश वर्माचा झाला होता तो punarjanm. चला आजच्या पुरतं इतकंच होतं. ही स्टोरी नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली असेल, त्यामुळे लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझ्यापर्यंत पोहोचायचं असेल तर माझे सर्व सोशल मीडिया हँडल्स डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत, तिथे तुम्ही तुमच्यासोबत घडलेल्या घटना सुद्धा शेअर करू शकता. आणि तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.